वसई तालुका कला क्रीडा महोत्सव सन एकोणीसशे नव्वद पासून गेली चौतीस वर्ष अविरतपणे सुरू असलेल्या वसई तालुका कला क्रीडा महोत्सवाचं यंदा पस्तीसावे वर्ष. इतक्या शिस्तबद्धपणे आणि सातत्याने चालणारा हा महोत्सव हे संपूर्ण देशातील एकमेव उदाहरण आहे. साडेतीन हजार खेळाडूंपासून सुरू झालेल्या या महोत्सवात आज तब्बल चोपन्न हजारहून जास्त खेळाडू आणि कलाकार सहभागी होतात, हे खरोखर अलौकिक आहे. आपले लोकनेते माननीय श्री हितेंद्र ठाकूर यांच्या प्रेरणेतून दरवर्षी सव्वीस ते एकतीस डिसेंबर या कालावधीत या महोत्सवाचं आयोजन वसई इथे करण्यात येत असून वयवर्षे सहा ते साठ म्हणजेच नातू आणि आजोबा अशा अबालवृद्धांसाठी निरनिराळ्या गटात कला विभागात चौतीस आणि क्रीडा विभागात अडतीस अशा एकूण बहात्तर स्पर्धा यशस्वीपणे संपन्न होतात. या महोत्सवामुळे आपले स्थानिक खेळाडू ऑलिम्पिक तसेच आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय पातळीवर चमकले आहेत. कोणत्याही प्रकारच्या मानधनाशिवाय वसईकर स्वयंसेवकांनी जबाबदारी घेऊन सातत्याने दैदिप्यमान यश संपादन करणारा हा महोत्सव खऱ्या अर्थाने आपल्या वसईची शान आहे, आपल्या वसई तालुक्याचा अभिमान आहे. भारतरत्न सचिन तेंडुलकर पासून अनेक जागतिक कीर्तीचे खेळाडू आणि भारतीय सिनेसृष्टीतील दिग्गज कलावंत यांनी वेळोवेळी या महोत्सवास भेट दिलेली आहे. Golden Book of World Records यांनी आपल्या महोत्सवाची दखल घेऊन आज जागतिक पातळीवर आपल्या वसईचं नाव उज्ज्वल केलं आहे. म्हणूनच वसई तालुका कला क्रीडा महोत्सव हा समस्त वसईकरांच्या शिरपेचातील मानाचा तुरा आहे. चला, या भव्य दिव्य आणि अविस्मरणीय अशा पस्तीसाव्या महोत्सवाचे आपणही मोठ्या संख्येने साक्षीदार होऊया.
वसई तालुक्यातील विद्यार्थी व नागरिक यांच्या कला व क्रीडा गुणांना वाव मिळावा व त्यांना कला व क्रीडा क्षेत्रात एक चांगले व्यासपीठ उपलब्ध करून त्यांना प्रोत्साहन व स्पर्धात्मक संधी देण्याच्या हेतूने वसईत दरवर्षी होणारा वसई तालुका कला क्रीडा महोत्सव गुरुवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते मंगळवार दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत नरवीर चिमाजी मैदानात संपन्न होत आहे.
यंगस्टार ट्रस्ट पुरस्कृत वसई विरार शहर महानगरपालिकेच्या सहकार्याने व वसई तालुका कला क्रीडा विकास मंडळ आयोजित या कला क्रीडा महोत्सवाचे यंदाचे पस्तीसवे वर्ष असून महोत्सवाबाबत माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलं होतं. सन एकोणीसशे नव्वदमध्ये लोकनेते व तत्कालीन आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली पस्तीसशे स्पर्धकांच्या सहभागाने सुरू झालेल्या महोत्सवात यावर्षी कला व क्रीडा विभागात एकूण पंचावन्न हजारांपेक्षा अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला आहे. यंदाचे पस्तीसवे वर्ष असल्याने आपल्या भारताची वैभवशाली गाथा अर्थात ग्लोरी ऑफ इंडिया याद्वारे भारताच्या सांस्कृतिक वैभवाची, प्रगतीची आणि लष्करी सामर्थ्याची झलक दाखवणारी, आपल्या मनात राष्ट्रीय तत्वाची भावना दृढ करणारी भव्य कलाकृती साकारण्यात येणार आहे. यावर्षी महोत्सवात क्रीडा विभागात स्क्वॅश आणि महिलांसाठी लाठी काठी, दहीहंडी, जुदो कराटे या चार नवीन स्पर्धांचा समावेश करण्यात आला आहे. कला व क्रीडा महोत्सवानिमित्त राजकीय नेते, प्रसिद्ध कलाकार, ज्येष्ठ क्रीडापटू अशा नामवंत पाहुण्यांच्या उपस्थितीत हा महोत्सव होणार आहे. वसई तालुका कला क्रीडा मंडळाचे सरचिटणीस प्रकाश वनमाळी यांनी महोत्सवाबाबत अधिक माहिती दिली आहे.
पस्तीसव्या कलाक्रीडा महोत्सवाची कशा प्रकारे तयारी सुरू आहे?
गेले तीन महिने आमचे कार्यकर्ते दिवस रात्र अतोनात मेहनत करून परवापासून सुरू होणारा पस्तीसावा कलाक्रीडा महोत्सव अगदी जय्यत तयारी आपली आहे. तुम्ही बघतच आहात, मागे ग्राउंडवर संपूर्ण तयारी झालेली आहे. समोर इंग्लिश स्कूलमध्ये कला विभागाच्या स्पर्धा होणार आहेत, बाजूला समाज मंदिरमध्ये सगळे मार्शल आर्ट या स्पर्धा होतात. अशा तऱ्हेने आमचे सगळे कार्यकर्ते अजूनही कामा त्याच कामामध्ये आणि तयारी आमची संपूर्ण झालेली आहे.
पस्तीसव्या वर्षी काही विशेष खेळांना समावेश केले का?
हो, दरवर्षी आम्ही कुठल्या ना कुठल्या स्पर्धा जे आमच्याकडे येतात, खेळाडू किंवा जे काही संघटना आमच्याकडे येते आणि आम्हाला सांगते का या स्पर्धा सुरू करायला पाहिजेत, तसे गेल्या वर्षी आपण दहीहंडीची प्रात्यक्षिकं इकडे घेतली होती. ती दहीहंडीची यावर्षी आपण प्रात्यक्षिकं न घेता त्याची स्पर्धा घेतोय. त्याची प्राथमिक फेरी नालासोपारा येथे झाली आणि त्यातून अंतिम बारा संघ निवडलेले आहेत. त्याची स्पर्धा चिमाजी अप्पा मैदानावर होईल. त्यानंतर लाठीकाठी, महिलांसाठी सुरक्षितता कशी असावी त्यासाठी लाठीकाठी स्पर्धा, जुडो मार्शल आर्टमधील जुडो ती स्पर्धा आणि इंडोर कोर्टमध्ये चालत असलेली स्क्वॅश ही स्पर्धा आपण या चार स्पर्धा यावर्षी आपण नवीन आयोजित केलेल्या आहेत.
या
पस्तीसावं वर्ष म्हणजे दर पा म्हणजे आपलं जेव्हा पंचवीसावं वर्ष झालं त्यावेळेला मुकेश सावे यांचे आमचे जे आहेत ज्येष्ठ मुकेश सावे, अगदी सुरुवातीपासूनचे ज्येष्ठ आणि त्यांचंच मार्गदर्शन आम्हाला आजपर्यंत पहिल्या वर्षापासून आजपर्यंत मिळते असे ते मुकेश सावे त्यांच्या संकल्पनेतून निघालेले पंचवीसव्या वर्षी माही वसई हा कार्यक्रम केला. तिसाव्या वर्षी आपण कोकण पर्व कोकण सर्व हा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. यावर्षी भारताची गौरवगाथा हा कार्यक्रम विशेष म्हणजे भारतातील सैन्यदल, तिन्ही सैन्यदल आहे त्याची संपूर्ण मिनिएचर्समध्ये प्रतिकृती सगळ्या, त्यानंतर भारतातील सर्व राज्याचे सांस्कृतिक कला व क्रीडा सांस्कृतिक व संस्कृती जी सगळी राज्य आहेत त्या वेगवेगळी संस्कृती आहे संस्कृती आहे त्या संस्कृतीचे दर्शन आणि भारताचे गौरव गौरव करावं अशा याचे काही स्टॅच्यू वगैरे तिकडे बनवलेले आहेत. अशा प्रकारची भारतीय मनाला म्हणजे आपल्याला जोश आला पाहिजे ते बघून, भारताविषयी आणखीन आपल्याला अभिमान वाटायला पाहिजे अशा तऱ्हेची भारताची गौतव गौरवशाली परंपरा हा कार्यक्रम गौरवगाथा हा कार्यक्रम आपण यावर्षी पस्तीसाव्या वर्षी म्हणून विशेष ठेवलेला.
या कलाक्रीडासाठी कोणते सेलिब्रिटी उपस्थित राहणार आहेत?
उद्घाटनाला आपले माजी कसोटीपटू संजय बांगर हे असणार आहेत, ते क्रीडा क्रीडा विभागाचं उद्घाटन करतील आणि कला विभागाला सुप्रसिद्ध निर्माते दिग्दर्शक मराठीतील केदार शिंदे हे असणार आहेत. त्या व्यतिरिक्त मध्ये मध्ये बरेचसे सेलिब्रिटीज येत जात असतात, त्या म्हणजे जे फेमस आहेत, जे दरवर्षी म्हणजे अगोदर आलेले आहेत आणि त्यांना वाटलेलं आहे का नाही हा कलाक्रीडा महोत्सव आहे त्यासाठी आलंच पाहिजे आपण, तर असेच फॅशन शोच्या दिवशी काही येतील, काही तीस तारखेला येतील, काही एकोणतीस तारखेला येतील, असं हे आहे आयोजन केलेलं आहे.
पस्तीसव्या कलाक्रीडा महोत्सवाची कशा प्रकारे?